आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या माघारीच्या अंतिम दिवशी नाट्यमय घडामोडींनी वेग घेत बिनविरोध निवडणुकीचे मनसुबे उधळले गेलेत. दोन्ही गटांच्या पॅनल प्रमुखांनी एकत्रित येत एकच पॅनलची निर्मिती केली आहे, तर माजी सभापतींनी दुसरे स्वतंत्र पॅनल तयार करण्याचा निर्णय घेतलाय. सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंचवार्षिक निवडणुकीतील उमेदवारी अर्ज माघारीच्या अखेरच्या दिवशी निवडणूक निर्णय अधिकारी तथा बागलाणचे सहाय्यक निबंधक जितेंद्र शेळके यांच्या उपस्थितीमध्ये माघारी संपन्न झाल्यात. सुमारे एकशे त्रेचाळीस पैकी एकशे सतरा उमेदवारांनी मुदतीच्या वेळेमध्ये माघार घेतल्यानं सतरा जागांसाठी शेहेचाळीस उमेदवार रिंगणात उतरलेत. नेमकी कोणत्या गटात किती उमेदवार कोणते असणार आहेत, पाहूयात आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून. सोसायटी सहकारी संस्था मतदारसंघ सर्वसाधारण सात जागांसाठी तेरा उमेदवार. किशोर खैरनार वनोली, तुषार खैरनार औंदाणे, दिनेश गुंजाळ तिळवण, केवळ दळवी लखमापूर, नानाजी दळवी लखमापूर, डॉक्टर विलास बच्छाव लखमापूर, प्रमोद बिरारी कंधाणे, मनोहर बिरारी कंधाणे, समाधान वाघ नवी शेमळी, दीपक सोनवणे सटाणा, रवींद्र सोनवणे डांग सौंदाणे, राहुल सोनवणे सटाणा, डॉक्टर राहुल सोनवणे चौंधाणे. सोसायटी सहकारी संस्थेच्या महिला मतदारसंघातून दोन जागांसाठी चार उमेदवार, त्या म्हणजे सुरेखा अहिरे ब्राह्मणगाव, पूनम सूर्यवंशी भाक्षी, रत्नमाला सूर्यवंशी नवे निरपूर, सिंधुबाई सोनवणे डांग सौंदाणे. तसेच इतर मागास प्रवर्ग राखीव एक जागेसाठी चार उमेदवार, त्यामध्ये पांडुरंग सोनवणे सटाणा, राहुल सोनवणे सटाणा, काळू जाधव भालचंद्र पाटील. भटक्या विमुक्त जाती जमाती राखीव गटामध्ये एका जागेसाठी सात उमेदवार, यामध्ये राजेंद्र जाधव कौतिकपाडे, विनोद नंदाळे सटाणा, जितेंद्र पवार अजमीर सौंदाणे, गणपतसिंग मगर अजमीर सौंदाणे, निंबा वानले ठेंगोडा, हिरामन शिरोळे धांद्री. ग्रामपंचायत सर्वसाधारण गट दोन जागांसाठी चार उमेदवार, यामध्ये विनोद अहिरे ब्राह्मणगाव, हरिभाऊ जाधव मुंजवाड, बाळकृष्ण देवरे मोरेनगर, धनंजय पवार अजमीर सौंदाणे. अनुसूचित जाती आणि जमाती राखीव गट एका जागेसाठी पाच उमेदवार, यामध्ये ऋषिकेश घोडे देवळाणे, गुलाब ठाकरे बुंधाटे, गणेश ठाकरे भावनगर, प्रकाश बच्छाव सटाणा, पांडू सोनवणे अजमीर सौंदाणे. आर्थिक दुर्बल गट एका जागेसाठी तीन उमेदवार, यामध्ये निलेश खैरनार फुलेनगर, योगराज पाटील सटाणा, दीपक रौंदळ भाक्षी. हमाल तोलारी गट एक जागेसाठी तीन उमेदवार, संदीप साळे सटाणा, अरुण सूर्यवंशी सटाणा, रमेश सोनवणे सटाणा. व्यापारी मतदारसंघात दोन जागेसाठी तीन उमेदवार, यामध्ये योगेश रौंदळ सटाणा, जयप्रकाश सोनवणे सटाणा, दीपक सोनवणे सटाणा. अशा पद्धतीने हे उमेदवार या वेगवेगळ्या गटामध्ये आपली उमेदवारी करणार आहेत.